महाराष्ट्राचा लोकनेता माननीय आमदार बच्चूभाऊ कडू साहेबांचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, अरे आपल्या भिडू. माननीय महाराष्ट्राचे आदरणीय लोकनेते, दिव्यांग क्रांतीचे प्रणेते, आपल्या सर्वांचे देवदूत माननीय आदरणीय.
बच्चू कडू यांचं सोलापूर नगरीमध्ये आगमन. कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रथम छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले सह महापुरुषाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी कामगार, शेतकरी मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माननीय श्री बच्चू कडू साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. दामाजी पंताच्या पावन नगरीमध्ये माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांचं अपना भिडो, अरे अपना भिडो.
तसेच मंगळवेढा येथे दिव्यांग मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून अगदी दिमाखामध्ये बच्चू कडूंचं प्रहार संघटना मंगळवेढा तालुक्याच्या वतीनं स्वागत करण्यात आलं होतं. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून दिव्यांग व शेतकरी.